मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग चोवीसावा.
आपण सर्व कार्य यशस्वी होण्यासाठी करतो. ते करण्याच्या सुरुवातीला आपल्याला माहीत नसतं की यश मिळणार की नाही. यश हे पाच गोष्टींवर अवलंबून असतं. कर्ता, कर्म करण्याचं स्थान, कर्म करण्यासाठीची साधनं, कर्त्याचे प्रयत्न आणि शेवटी दैव. कर्ता म्हणजे आपण स्वतः. कोणतंही कार्य सुरू करण्यापूर्वी आशावादी राहून आपल्याकडून ते सुरळीत पार पडेल अशी भावना मनात ठेवावी. स्वतःच्या कर्तृत्वाबद्दल निस्संदेह होऊन प्रयत्न करावे. कधी कधी आपले प्रयत्न कमी पडतात ते मनात शंका निर्माण झाल्यामुळे. आपल्याला हे जमेल का, शक्य होईल का, असे विचार मनात येतात. आपण पूर्वप्रसंगाशी त्याची कडी जोडतो आणि मनात द्विधा मनस्थिती निर्माण होते. पूर्वी जर यश मिळालं नसेल तर ते आताही मिळणार नाही असं नाही आहे ना, कारण ते पूर्वी देखील या पाच गोष्टींवर अवलंबून होतं. पूर्वीच्या प्रसंगाशी सांगड घातली गेली तर मग तोच निकाल लागणार आणि मग आपण म्हणतो ना, मी म्हटलं होतं ना, तसंच घडणार. जागतिकीकरण झाल्यामुळे स्पर्धा वाढली आहे, पण आपण गुणवत्ता वाजवी भावात दिली तर आपली स्पर्धा फक्त आपल्याशी आहे. सर्वात शेवटी येतं ते दैव, जे आपल्या हातात नसतं. अतिपाऊस, दुष्काळ, भूकंप, वादळ या सर्व गोष्टी आपल्या हातात नसतात. जर यामुळे आपल्याला अपयश आलं तर खचून जाऊ नये. शेतकरी पेरणी करून पावसाची वाट बघतात. मग पीक उगवल्यावर अवकाळी पाऊस आला तर त्यांच्या पिकांचं नुकसान होतं. अशा वेळेस हताश होऊन आत्महत्येसारखी चुकीची पावलं उचलू नयेत. परमेश्वरावर विश्वास ठेवला की मार्ग निघतो. तसंच विद्यार्थ्यांनी परीक्षेत नापास झाल्यावर असा विचार करू नये. संघर्ष करत राहणं आपलं काम आहे. जर आपल्या आवडीचं काम असेल तर त्या संघर्षातही मजा आहे. अपयश पण पचवता आलं पाहिजे. अपयशाने थांबून न राहता किंवा दुसरा मार्ग न निवडता त्यातच प्रावीण्य कसं मिळवता येईल, आपल्यामध्ये काय बदल करता येईल, अजून मेहनत कशी जमेल, वेळ कसा काढता येईल त्यासाठी, या सर्वांचा विचार करायला हवा. पालकांनी मुलांना परिश्रम घ्यायची सवय लहानपणापासून लावायला हवी. तसंच त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण नाही केल्या तरी चालतील. बुद्धी जितकी जास्त वापरली जाईल तितकी ती तरबेज होईल आणि त्याचा पुढील आयुष्यात उपयोग होईल. सारांश असा की दैव ह्यामुळे जरी नुकसान झालेलं असेल, अपयश आलेलं असेल तरी निराश होऊ नये. पुन्हा उभं राहावं आणि संघर्ष करण्याची तयारी करावी. एक दिवस यश आपल्याकडे चालून येईल यात तिळमात्र शंका नाही.
तुम्ही एका बाजूने म्हणता आपले कार्य सहजतेने व्हायला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूने म्हणता भरपूर कष्ट, परिश्रम घ्या. आपण नक्की काय करायचे? मी गोंधळात पडलो आहे.
कार्य हे सहजतेनंच होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण कशामध्ये निपुण आहोत याचा अभ्यास हवा. एकदा ते समजलं की मग आपण त्यात काम करायला सुरुवात करतो. अनुभवामुळे त्यातील खाचखळगे कळतात आणि मार्ग काढून हवं तसं उत्पादन देता येतं. कालांतराने स्वतःवर आत्मविश्वास वाढतो आणि ते काम निष्णातपणे केलं जातं, तेही कमी वेळात कमी खर्चात. आपण प्रगतीच्या मार्गावर राहून एकाच वेळेस बरीच कामे करायला लागतो, कारण त्याची प्रक्रिया आपल्या डोक्यात पक्की झालेली असते. समजा जर एका दिवसात दोन खेळणी आपण बनवत असू तर आता आपण दहा बनवू शकू. त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागेल, पण त्याचा प्रोग्राम डोक्यामध्ये फिट्ट असेल तर ते सहजतेने होईल. तेच आपलं स्वकर्म. जर वर्षे उलटून सुद्धा आपलं काम अचूक होत नसेल तर ते आपलं स्वकर्म नाही हे समजून घ्यावं. बरेच लोक I T क्षेत्रात भरपूर पैसा मिळतो म्हणून जातात आणि स्वतःमधील उमेद गमावून बसतात. पैसा हा सगळ्या क्षेत्रात आहे. परिश्रम घ्यायची तयारी पाहिजे म्हणजे समाधान मिळतं आणि त्यामागे पैसा, प्रसिद्धी आपोआप येते. जोपर्यंत पैसा मिळत नाही तोपर्यंत मनुष्य मेहनत करतो, पण जेव्हा पैसा मिळायला लागतो त्यावेळेस तो आळसावतो. कशासाठी, कोणासाठी करायचं असा विचार येतो, कारण तो फक्त त्याच्या कुटुंबापुरता विचार करत असतो. हे ममत्वाचे पाश माणसाला एकाच ठिकाणी जखडून ठेवतात. थोडा उदार विचार केला तर आपण या सृष्टीचं, आईवडिलांचं आणि समाजाचं ऋण फेडायची ही सुवर्णसंधी असते. त्यासाठी ज्यामध्ये आपण पारंगत आहोत त्यामध्ये अजून खोलात शिरायचं, मग नवीन संधी उपलब्ध होतात. जास्तीचा मिळालेला पैसा दान करावा आणि दान करताना उपकाराची भावना मनात आणू नये, म्हणजे ते दान सात्विक होईल. आपण कर्ज फेडत आहोत हीच भावना मनात असली पाहिजे. ज्यावेळेस आपण आपल्या कामामध्ये अव्वल होतो तेव्हा आपल्याला त्याचा ताण वाटत नाही. आपण बरेच कष्ट करतो पण त्याची जाणीव आपल्याला होत नाही. मी काही दिवसांपूर्वी तुम्हाला घरात काम करणाऱ्या स्त्रियांचं उदाहरण दिलं होतं. त्या घरातील सगळी कामं कष्ट घेऊन करतात, पण दिवसाअखेर विचारल्यास म्हणतात, छे, काही खास काम केलेलं नाही. हे आहे मेहनत घेऊन केलेलं स्वकर्म.
आत्ता समजले.
सोळाव्या अध्यायाच्या शेवटी अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं, संन्यास आणि त्याग या दोन तत्वांमध्ये काय फरक आहे? ह्याचं उत्तर श्रीकृष्णाने अठराव्या अध्यायात दिलंय. हा खूप गहन आणि चित्तवेधक विषय आहे. बाराव्या अध्यायात अर्जुनाने विचारलं होतं, KarmaYoga आणि कर्मसन्यास यामध्ये काय श्रेष्ठ आहे? तेव्हा भगवानांनी सांगितलं, दोन्ही मार्गांनी आपल्याला मोक्षप्राप्ती होते, पण KarmaYoga हा आचरण्यास सोपा आहे. भगवद्गीतेमध्ये सांख्ययोग, सांख्यनिष्ठा, सांख्यबुद्धी हे शब्द बऱ्याच वेळेस आले आहेत. या सर्वांचा अर्थ संन्यास असा आहे. तसेच योग, योगनिष्ठा, योगबुद्धी आणि बुद्धियोग ह्यांचंही उच्चारण झालेलं आहे. ह्या सर्वांचा अर्थ KarmaYoga असा आहे. या अठराव्या अध्यायात सर्व अध्यायांचा सारांश आहे आणि भगवानांनी या शेवटच्या अध्यायाने समारोप केला आहे.
आम्हाला त्याबद्दल कुतूहल आहे.
आज आपण सगळे इथेच जेवू.
माफ करा, पण मला नाही जमणार. माझी तीन वाजता एक मीटिंग आहे. एका दिवसात हे संपणार नाही.
तीन वाजता आहे ना, मग इथेच जेवून जा, आई चहा घेऊन येताना म्हणाली. मेघाने नकार दिला तरीही आई काहीतरी करणार हे मला माहीत होतं. आता मध्ये मध्ये नको करू, मेघा काहीतरी महत्त्वाचे सांगणार आहे, मी आईला म्हणालो. असे काही नाही, मेघाने सांगितले. काकू तुम्ही पण या ना, साहिल म्हणाला आणि मेघाने त्याला दुजोरा दिला. नको, चालू द्या तुमचं, आई असे बोलून आत गेली. मी आईच्या मागे गेलो आणि आईची क्षमा मागितली. आई म्हणाली, काही हरकत नाही, मी तुमच्यासाठी थोड्या वेळाने काहीतरी खायला घेऊन येईल. अजून नाही त्रास देणार तुम्हा तिघांना. चालेल, चहा पण होईल एखाद्या वेळेस अजून एकदा, मी म्हणालो. ठीक आहे, असे म्हणून ती पेपर चाळत बसली. बाबा कुठे गेले आहेत, मी विचारलं. आई म्हणाली, त्यांच्या मित्राकडे गेले आहेत, जेवायच्या वेळेपर्यंत येतील. तू जा, ते दोघे तुझी वाट बघत असतील. मी खोलीत आलो. साहिलने चहा संपवला होता आणि मेघा खिडकीमधून बाहेरचे दृश्य बघत होती. मी साहिलला विचारले, अजून चहा हवा का? तो म्हणाला, थोड्या वेळाने. आईने खिडकीजवळ लावलेली निरनिराळ्या फुलांची रोपटे मेघाला आवडली होती. आई त्या रोपट्यांची विशेष काळजी घेते. एका दोघांना फुले देखील आली होती. मी आल्यावर आम्ही सगळे जागा आलटून पालटून बसलो. दहा मिनिटाचा विराम झाला होता. मेघाने सुरुवात केली.
भगवान म्हणाले, संन्यास म्हणजेच सांख्य आणि त्याग म्हणजे KarmaYoga. जे कर्म करून माणूस संपत्ती, प्रसिद्धी, मान सन्मान कमावण्याची अपेक्षा करतो त्याला काम्य कर्म असं म्हणतात. हे काम्य कर्म सोडून देणं म्हणजे संन्यास होय. आणि कर्म करत असताना फळाची अपेक्षा करणं सोडून देणं म्हणजे त्याग. फणसाचं झाड लावताना माणूस त्याच्यापासून मिळणाऱ्या गऱ्यांची अपेक्षा करत नाही तर तो झाला त्याग. स्वर्गीय सुखाची मनोकामना न करता फक्त आपल्यातल्या परमेश्वराचा शोध घेणं म्हणजे संन्यास. प्रत्येक कर्मात दोष हा असतो, म्हणून बरेच जण सांगतात हा संसार, पैसा, प्रसिद्धीची लालसा सर्व सोडून द्या, कारण त्यामधून काहीही साध्य होणार नाही. एकटे आला आहात आणि एकटेच काहीही न घेता जाणार आहात, मग कशाला स्वतःत गुंतवून घेता या मायाजालात? पण ईश्वर सांगतात, यज्ञ, दान आणि तप हे नेहमी करावं, पण ते करताना ममत्वाची भावना ठेवू नये. फक्त मी आणि माझं कुटुंब याचा विचार न करता जनकल्याणाचा विचार करायला पाहिजे. आपण लोकांच्या सोयीसाठी कर्म करतो. कोणी शेती करतो, कोणी धरण, पूल, रस्ते बांधतो. त्या बदल्यात आपल्याला मोबदला मिळतो आणि आपण त्या सोयींचा उपभोग घेतो. वेगळ्या बाजूने पाहिलं तर आपण सर्वजण एकमेकांसाठी कार्य करत असतो. आपल्या कामामुळे जास्तीत जास्त लोकांची सोय कशी होईल आणि ते काम सर्वांपर्यंत कसं पोहोचेल ह्याचा विचार अगोदर झाला पाहिजे.